नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंद केसरी मानाचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात गटाला मित्रांनो काटाकीर लढत झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीलासुद्धा आता आपला काटाकीर लढत बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, कोण कोणत्या सेमीत पळणार? तर मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरून पब्लिकने मित्रांनो गाडी लागली लखनची. त्याच्यानंतर मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुर आज आपल्याला कोणत्या समित दिसणार? तर मथुर आज आपला गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2वरती मित्रांनो त्या सेमीमध्ये भुंगाची सुद्धा गाडी लागली आहे. 8 क्रमांक सेमी क्रमांक 8 तास क्रमांक 1वरती भुंगा आणि मथुर मित्रांनो एकाच सेमीत आले आहेत. तसेच मित्रांनो लखन सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 1वरून पळणार आहे. आणि मित्रांनो बकासूरचा सेमी लगेच आता थोड्या वेळात व्हिडिओ बनवतो, 8च्या पुढेच बकासूरचा सेमी असेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.